एक मिनिट.
एक मिनिट. हो माडिक माडिक भाऊ, इकडे पुढे थोडा पुढे. बस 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 बस, हलू नका आता एक मिनिट.
खरंच मोठे आहेत ना, आता गाव बसतो. खरंच मोठे आहेत ना, आता गाव बसतो.
हा ठीक आहे.
दीपक भाऊ गायकवाड यांचं निधन गेले बारा वर्ष आले, पण त्यांच्या स्मृती जागण्यासाठी आम्ही गेली बारा वर्ष अशा प्रकारे उपक्रम करत असतो. प्रत्येक वेळेस समाजा उपयोगी जे कार्यक्रम असतात, रक्तदान शिबिर असू द्या, आरोग्य शिबिर असू द्या, या अ, वृक्षारोपण असू द्या, अशा प्रकारे आम्ही सतत गेली बारा वर्ष कार्यक्रम करत आहोत आणि लोकांचा प्रतिसाद देखील अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला मिळत आहे. हा हा उपक्रम आहे हा आम्ही सातत्याने सातत्याने ठेवणार आहोत. पुढे अनेक वर्षे आम्ही तो कार्यक्रम चालूच ठेवणार आहोत पुढे देखील.